नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्म फॅक्ट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मका पिकामध्ये पोटॅश खताचा उपयोग आणि त्याचे महत्त्व. शेतकरी मित्रांनो, पोटॅश म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश हे खत मका पिकासाठी अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, पोटॅश पिकामध्ये पाण्याचे संतुलन राखते, तसेच दुष्काळ किंवा अतिपावसाच्या स्थितीत पिकाला टिकवून ठेवते आणि पिकाचा दर्जा व वजन सुधारते. शेतकरी मित्रांनो, मका पिकात जर पोटॅशची कमतरता असेल तर पाने कडेने वाळू लागतात, मक्काची वाढ खुंटते आणि शेवटी कणसाचे दाणे परिपूर्ण भरत नाही. पोटॅश खत देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजेच लागवडीनंतर 30 ते 45 दिवसादरम्यान, म्हणजेच कणसाची वाढ सुरू होण्याअगोदर. कारण योग्य वेळेत पोटॅश दिल्यावर पिकास योग्य प्रमाणात पोटॅशियम मिळते आणि उत्पादनात चांगली वाढ होते. शेतकरी मित्रांनो, मका पिकासाठी 25 ते 30 किलो पोटॅश DAP किंवा 20-20-0-13 सोबत एकत्र करून देता येते. तसेच ठिबक सिंचन उपलब्ध असल्यास 5 ते 7 किलो पोटॅश फर्टिगेशनसुद्धा करता येते. शेतकरी मित्रांनो, पोटॅश हे खत पिकाच्या मुळाजवळ द्यावे आणि लगेच हलक्या प्रमाणात पाणी देणे आवश्यक आहे. फवारणीद्वारे पोटॅश देता येत नाही, कारण MOP पाण्यात पूर्णपणे विरघळत नाही. शेतकरी मित्रांनो, जर पिकात पोटॅशियम डिफिशियन्सी दिसून येत असेल तर वॉटर सोल्युबल पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच 13-0-45चा फवारणीमध्ये किंवा फर्टिगेशनमध्ये वापर करावा. पोटॅश हे खत जास्त प्रमाणात वापरल्यास पिकाचे मॅग्नेशियम आणि कॅल्शियम शोषण कमी होते. त्यामुळे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश योग्य प्रमाणात द्यावे. योग्य वेळी योग्य प्रमाणात पोटॅश दिल्यास मका पिकाची ताकद वाढते आणि उत्पादनात निश्चितच वाढ होते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.